शिरपूर तालुक्यातील भ्रष्टाचार आणि विकासकामातील अनियमिततेविरोधात वंचित बहुजन आघाडीने उपोषण हत्यार. शिरपूर तालुक्यातील विकासकामे, आरोग्य सेवा, बांधकाम विभागातील पारदर्शकता तसेच आदिवासी व वंचित समाजाच्या मूलभूत हक्कांशी संबंधित गंभीर तक्रारी गेल्या काही महिन्यांपासून प्रशासनाकडे होत असून त्यावर ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 12 ऑगस्ट 2025 पासून अनिश्चितकालीन उपोषण सुरू केले असून हे आंदोलन विविध भ्रष्टाचार प्रकरणे आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरुद्ध आहे. उपोषणाच्या प्रमुख मागण्या. 1. कोटीचे ग्रामीण रुग्णालय बंद, कारवाई अभाव. तक्रार: ग्रामीण भागातील रुग्णालय बंद असून तक्रारींवरही कारवाई होत नाही. कायदा: महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवा अधिनियम व इंडियन मेडिकल कौन्सिल रेग्युलेशन्स नुसार ग्रामीण रुग्णालय कार्यरत ठेवणे ही स्थानिक आरोग्य प्रशासनाची जबाबदारी आहे. 2. घरकुल घोटाळा, खाते चौकशी व कारवाई अभाव. तक्रार: घरकुल योजनेतील अनियमितता व निधी अपहाराच्या तक्रारी असूनही चौकशी नाही. कायदा: प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट 1988 आणि महाराष्ट्र गृहनिर्माण नियमनुसार संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी बंधनकारक आहे. 3. PWD न 1 व 2 रस्ते कामातील भ्रष्टाचार. तक्रार: तक्रारी करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. कायदा: महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम नियम 1973 नुसार कंत्राटी कामांची गुणवत्ता तपासणी अनिवार्य आहे. तसेच तक्रारींवर चौकशी समिती नेमणे आवश्यक आहे. 4. जिल्हा परिषद बांधकाम विभागातील भ्रष्टाचार. तक्रार: जिल्हा परिषद रस्ते कामांतील भ्रष्टाचारावर तक्रारी असूनही कारवाई नाही. कायदा: जिल्हा परिषद अँड पंचायत समितीस ॲक्ट 1961 नुसार बांधकामांची गुणवत्ता आणि खर्चाचा हिशेब सार्वजनिक तपासणीसाठी खुला ठेवावा लागतो. 5. अपंग व वृद्ध शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण. तक्रार: तक्रारी असूनही अतिक्रमण हटविण्यास कारवाई नाही.